तर वाल्मिक कराड प्रकरणात आणखी एक गूढ समोर आलंय. न्यायालयात सुनावणी झाल्यानंतर वाल्मिक कराडला रुग्णालयामध्ये नेण्यात आलं होतं. तिथं कराडची जवळपास 2 तास वैद्यकीय तपासणी करण्यात आली आहे. यानंतर रुग्णालयाबाहेर येताच वाल्मिक कराडनं रोहित कुठे आहे असा प्रश्न विचारलाय. साधारण 2 ते 3 वेळा रोहित कुठे आहे असं वाल्मिक कराड यांनी विचारलंय. कराडनं रोहितला आवाज देताच पोलिसांनी रोहितला पुकारलंय आणि त्यामुळे वाल्मिक कराड विचारत असलेला हा रोहित नेमका कोण आहे याची चर्चा सध्या रंगली आहे.
हॉस्पिटलमध्ये वाल्मिक कराडांना नेलं तेव्हा रोहित कुठे असं त्यांनी एक आवाज दिला, तर नेमकं हा रोहित कोण आता याचा शोध घेतला जातोय.
तो कर्मचारी त्याचा मला वाटतं हाताखालचा माणूस आहे, रोहित कांबळे म्हणून असेल. रोहित कुठे काही मदतीला वगैरे लागत असेल, पोलीसच्या गाडीत बसून नेला ना मग तो तिथून तिथून.
तर अटकेनंतर वाल्मिक कराडला आणखी एक धक्का बसलाय. कराडच्या वाईन शॉपला केज नगरपंचायतीने दिलेलं प्रमाणपत्र रद्द करण्यात आलंय. या वाईन शॉपला बेकायदेशीर प्रमाणपत्र देण्यात आलं होतं असं खासदार बजरंग सोनवणे यांनी म्हटलंय. सरपंच देशमुख हत्या प्रकरणातील स्विफ्ट कार कुणाची असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी हा सवाल उपस्थित केलाय. जमावबंदी असताना आंदोलन कसं झालं असा देखील प्रश्न सोनवणे यांनी उपस्थित केलाय. महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. कराड समर्थकांच्या आंदोलनावर सोनवणे यांनी हा सवाल उपस्थित केलेला आहे. तर सरपंच संतोष देशमुख अपहरणातील स्विफ्ट कार ही कुणाची होती असा प्रश्न देखील सोनवणे यांनी विचारलाय. जमावबंदी असताना आंदोलन नेमकं कसं झालं असा प्रश्न देखील सोनवणे यांनी विचारला.
कालपासून आमच्याकडं जमावबंदीचा आदेश लागू आहे. पण या आंदोलनामध्ये काही जे ते गुंड प्रवृत्तीच्या लोकांचं काही आंदोलन वेगळं होतं की ज्यांनी की परळी बंद करायची हक्क दिली. ठीक आहे, आंदोलन करण्याचा ज्याचा त्याचा लोकशाहीप्रमाणे अधिकार आहे, त्याच्याप्रमाणे ते करत असतील, पण जे की गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी परळीला बंद करा, व्यापाऱ्यांना वेठीस धरण्याचं काम कुणीही करू नये.
तर एका क्लिकवर घरपोच सामान पोहोचवणारा डिलिव्हरी बॉय तुमच्या दारात येईल तेव्हा काळजी घ्या, कारण तुमचा थोडासा निष्काळजीपणा तुम्हाला महागात पडू शकतो. पुण्यात एका घरफोडी करणाऱ्या टोळीला पोलिसांनी जेरबंद केलं. ही टोळी झोमॅटोच्या डिलिव्हरी बॉयचे कपडे घालून रेकी करायची. आतापर्यंत या टोळीनं पुण्यातल्या अनेक घरांमधून कोट्यावधींची लूट केलेली आहे. ही लूट ऐकाल तर तुम्ही देखील चाट पडाल.
86 तोळं सोनं, 150 हिरे, 3.5 किलो चांदी, एक दुचाकी, 2 पिस्तूल असा कोट्यावधींचा मुद्देमाल या टोळीकडून जप्त करण्यात आलेला आहे. गणेश काठेवाडे, सुरेश पवार आणि अजय राजपूत अशी आरोपींची नावं आहेत. झोमॅटो या कंपनीचे कपडे घालून हे दरोडेखोर जे आहेत ते यावेळेस रेकी करायचे आणि त्यानंतर घरफोड्या करायचे अशी धक्कादायक माहिती समोर आलेली आहे.
तब्बल 86 तोळे सोनं, 3.5 किलो चांदी, 2 पिस्टल आणि जवळपास 150 हिरे. पुणे पोलिसांनी या वर्षातील सर्वाधिक चांगली कामगिरी आत्तापर्यंत केली असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. तर हे सगळे सोन्याचे दागिने, त्याशिवाय झोमॅटोचे कपडे हे जर आपण पाहिले तर याच्यावरनं आपल्याला निश्चित कळेल की हा मुद्देमाल जो आहे तो जवळपास कोटी रुपयांचा आहे.
ॲक्च्युली हा जो आरोपी होता हा झोमॅटोमध्ये 1-2 महिन्यासाठी कामास होता, नंतर त्यानं ते काम सोडलेलं होतं. पण झोमॅटोच्या ह्या वस्तू वापरून तो झोमॅटोवाला हे असं दाखवून बऱ्याच ठिकाणी जायचा, तिथं रेखी करून घ्यायचा त्या एरियाची आणि नंतर ह्या सगळ्या चोऱ्या करायचा. त्याचबरोबर ह्याच्यासाठी तो वेगळ्या वेगळ्या कॅप्स वापरायचा, विग वापरायचा, अशा गोष्टी वापरायचा की ज्यामुळे CCTV फुटेजमध्ये त्याची ओळख पटकन मिळू नये. त्याचबरोबर गुन्ह्याच्या ठिकाणापासूनही तो असं गल्लीबोळाच्या रस्त्याने जायचा की जिथे CCTV फुटेजमध्ये तो येणार नाही. अशा प्रकारे त्याची मोडस पण होती ह्या सगळ्या गोष्टी करण्याची. याच्यामध्ये जवळपास 860 ग्रॅम म्हणजे 86 तोळे सोनं मिळालेलं आहे, 3.5 किलो चांदी मिळालेली आहे, 150 हिरे मिळालेले आहेत, 2 अग्निशस्त्र मिळालेले आहेत, 5 राऊंड मिळालेले आहेत आणि बाकी जे सामान आहे ते चोरी करण्यासाठी वापरले जाणारे हत्यारं वगैरे ह्या गोष्टी याच्यामध्ये आम्हाला मिळालेल्या आहेत. 100%, कारण आतापर्यंत 3 वेळा PC घेतलेली आहे याची. आता याच्यामध्ये अजूनही काही गोष्टी उघडकीस होऊ शकतात, कारण याच्यापूर्वी जवळपास 55 गुन्हे ह्यांनी केलेले आहेत, तर अजूनही केलेले करण्याची शक्यता आहे, त्यामुळे त्याचा तपास आमचा चालू आहे.
कॅमेरामन किरण काजेसह अक्षय बडवे, saamtv news, Pune.
तुम्ही रेल्वेनं प्रवास करताय आणि रेलिंगवर चढून ट्रॅक ओलांडत असाल तर ही बातमी नक्की पहा, कारण रेल्वे रेलिंग ओलांडणं तुमच्या जीवावर बेतू शकतं. पश्चिम रेल्वेच्या बोईसर रेल्वे स्टेशनवरचा एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. या व्हिडिओत एक प्रवासी रेल्वे रेलिंग ओलांडताना दिसतोय आणि हा प्रवासी रेलिंगवर चढला आणि ट्रॅकवर उडी मारणार होता, तेवढ्यात त्याचा तोल गेला आणि तो थेट रेल्वे ट्रॅकवर कोसळला. सुदैवानं दुसऱ्या ट्रॅकवर कोणतीही रेल्वे येत नव्हती, नाहीतर या प्रवाशाला आपला जीव गमवावा लागला असता. अनेक प्रवासी बोईसरमध्ये अशा पद्धतीनं रेलिंग आणि रेल्वे ट्रॅक ओलांडताना दिसतात, मात्र रेल्वे पोलीस दुर्लक्ष करत असल्यामुळे संताप व्यक्त होतोय.
आणि आता पाहूयात इतरही महत्त्वाच्या बातम्या न्यूज पॉईंट 20 मध्ये. पिंपरी चिंचवडमधल्या वाल्मिक कराडच्या फ्लॅटचा लिलाव करण्यात येणार आहे. वाकडमध्ये 4 BHK flat असून त्याची किंमत जवळपास 3.25 कोटींच्या घरात आहे. मात्र वाल्मिक कराडने मिळकत कर न भरल्यामुळे मनपानं घरावर नोटीस लावली आहे. वाल्मिक कराडच्या समर्थनात धर्मापुरी आणि शिरसाळा गाव सकाळपासून बंद ठेवण्यात आलेलं आहे. देशमुख यांच्या मारेकऱ्यांना शिक्षा झालीच पाहिजे, मात्र विनाकारण कराड यांना गोवलं जात आहे, हे राजकारण थांबवण्यात यावं अशी मागणी या बंदच्या माध्यमातून त्याच्या समर्थकांनी केली आहे. वाल्मिक कराडच्या समर्थकांनी आज परळी बंदची हाक दिली. कराडला मोक्का लावल्यामुळे परळीमध्ये तणावपूर्ण वातावरण आहे. परळी शहरात वाल्मिक कराडच्या समर्थकानं मोबाईल टॉवरवर चढून आंदोलन केलेलं आहे. कराडच्यावर दाखल झालेले खोटे गुन्हे तत्काळ मागे घ्या अशी मागणी या आंदोलकांनी केली. तसंच मागण्या मान्य न झाल्यास आत्महत्येचा इशारा देखील त्यांना दिलेला आहे. सरपंच हत्या प्रकरणानंतर राष्ट्रवादीची प्रतिमा मलिन होत असताना अजित पवारांनी मोठा निर्णय घेतलाय. अजित पवारांनी संपूर्ण बीड जिल्हा कार्यकारिणीच बरखास्त केली. बीड हा धनंजय मुंडेंचा बालेकिल्ला मानला जातो, त्यामुळे अजित पवारांचा हा निर्णय म्हणजे धनंजय मुंडेंना मोठा धक्का मानला जातोय. पुणे शहरातील प्रलंबित योजना आणि विकास कामांसाठी 2000 कोटींचा निधी देण्याची मागणी पुणे शहर काँग्रेस कमिटीनं अजित पवारांकडे केलेली आहे. आगामी अर्थसंकल्पामध्ये केंद्र आणि राज्य सरकारनं पुण्यासाठी निधी द्यावा असं निवेदन देखील काँग्रेसच्या शिष्टमंडळानं अजित पवारांना दिलेलं आहे. रायगड जिल्ह्यात शेकापला मोठा धक्का बसलाय, कारण जयंत पाटलांच्याच घरात फूट पडलेली आहे. शेकापमधला एक गट जयंत पाटील यांना कंटाळून भाजपच्या वाटेवर असल्याचं बोललं जातं. मीनाक्षी पाटील यांचा मुलगा म्हणजे जयंत पाटील यांचा भाचा आस्वाद पाटील भाजपच्या वाटेवर असल्याची माहिती आहे. महापालिका निवडणुकांपूर्वी नाशिकमध्ये काँग्रेसला मोठा धक्का बसतोय. काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्या आणि राज्य प्रवक्त्या हेमलता पाटील यांनी पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला असून येत्या 2 दिवसात त्या राजीनामा देणार आहेत. नेतृत्वाच्या दुर्लक्षामुळे हा निर्णय घेतल्याचं त्यांनी सांगितलं आहे. राज्यातील 95 विधानसभा मतदारसंघातील पराभूत उमेदवारांनी केलेल्या हरकतींपैकी केवळ 42 EVMची पडताळणी केली जाणार आहे. 53 ठिकाणी न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे किंवा तेथील उमेदवारांनी हरकती मागे घेतलेल्या आहेत, अशी माहिती मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांच्या कार्यालयाकडून देण्यात आली आहे.
नाशिकच्या आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या नियोजनासाठी म्हणून मुख्यमंत्र्यांनी बैठक बोलावलेली आहे. दोन्ही उपमुख्यमंत्री गिरीश महाजन तसंच मुख्य सचिवांसह कुंभमेळ्याशी निगडीत 23 उच्चस्तरीय अधिकाऱ्यांना निमंत्रण देण्यात आलं आहे. येत्या शुक्रवारी मुंबईमध्ये ही बैठक होणार आहे. यानंतर एक महत्त्वाची बातमी, जानेवारीचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न लाडक्या बहिणी सरकारला विचारतायत. डिसेंबर महिन्यात 2.5 कोटी महिलांच्या खात्यात 1,500 रुपये पाठवण्यात आले होते. मात्र संक्रांत झाली तरी लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्याचे 1,500 रुपये मिळालेले नाहीत. तेव्हा जानेवारी महिन्याची रक्कम येत्या काही दिवसांमध्ये मिळणार का अशी देखील आता विचारणा लाडक्या बहिणी करत आहेत. संक्रांत झालेली आहे तरी अद्याप लाडक्या बहिणीचा हप्ता काही लाडक्या बहिणींना मिळालेला नाही, त्यामुळे ही रक्कम कधी मिळणार असा प्रश्न आता उपस्थित झाला आहे. आणि आता पाहूयात इतरही महत्त्वाच्या बातम्या टॉप 50 मध्ये. खोट्या दिव्यांग प्रमाणपत्रामुळे पूजा खेडकर अडचणीत आली होती. आज या प्रकरणावर सुप्रीम कोर्टानं निकाल दिलाय. सध्या सुप्रीम कोर्टाकडून खेडकरला तात्पुरता दिलासा मिळालेला आहे. पुढील सुनावणीपर्यंत अटक न करण्याच्या सूचनाही देण्यात आलेल्या आहेत. अनधिकृत भोंग्यांवर कारवाई करा असे निर्देश मुंबई हायकोर्टानं राज्याच्या पोलीस महासंचालकांना दिलेले आहेत. राज्यभरामध्ये अनेक शहरात प्रार्थना स्थळांवर अनधिकृत भोंगे लावण्यात आले आहेत. तसंच राज्याचे गृहसचिव आणि पोलीस महासंचालकांना प्रतिज्ञापत्र सादर करण्याचेही निर्देश देण्यात आलेले आहेत. दिल्लीतील काँग्रेस मुख्यालयाचं उद्घाटन झालं. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या हस्ते इंदिरा भवन कार्यालयावर झेंडा फडकवण्यात आलेला आहे. मल्लिकार्जुन खरगे, सोनिया गांधी, राहुल गांधी यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलं आहे. देशाचे राष्ट्रपती आणि पंतप्रधान व्यक्तींच्या बंदोबस्तात कामगिरी करणारा पुणे पोलिसांचा बॉम्बशोधक नाशक पथकातील श्वान तेजा निवृत्त झालेला आहे. 10 वर्षांच्या सेवेनंतर निवृत्त झालेल्या तेजाला भावपूर्ण वातावरणामध्ये नुकताच निरोपही देण्यात आला आहे. महापालिकेच्या रुग्णालयामध्ये औषध पुरवठा पुन्हा सुरळीत होणार आहे. गेले 2 दिवस औषध पुरवठा बंद होता. औषध वितरकांची 50% थकबाकी पुढील 2 आठवड्यामध्ये तर राहिलेली थकबाकी 15 फेब्रुवारीपर्यंत मंजूर करण्याचे लेखी आश्वासन महापालिकेनं औषध वितरकांना दिलेलं आहे. त्यामुळे सोमवारपासून औषध पुरवठा पुन्हा सुरू झाला आहे. मुंबईतील घरांच्या वाढत्या मागणीच्या पार्श्वभूमीवर म्हाडा आता बांधकामाधीन असलेल्या गृहनिर्माण प्रकल्पामधील सुमारे 3 ते 4 हजार घरांची लॉटरी काढणार आहे. त्यामुळे घर खरेदीच्या प्रतीक्षेत असलेल्या मुंबईकरांना मोठा दिलासा मिळणार आहे.
मुंबईमध्ये आता बाईक टॅक्सी धावणार आहे. राज्य सरकारनं त्यासाठी नियमावली तयार केली. प्रत्येक बाईक टॅक्सीला GPS तसंच पाठीमागे बसणाऱ्या प्रवाशाला हेल्मेट अनिवार्य असणार आहे. सेवा देणाऱ्या कंपन्यांकडे किमान 50 दुचाकी वाहनांचा ताफा आवश्यक असणार आहे. मुंबईतील टॅक्सी आणि ऑटो रिक्षा संघटनांनी वाढत्या खर्चाचा दाखला देत भाडेवाढीची मागणी केली. टॅक्सी भाडं 4 रुपये प्रति किलोमीटर तर रिक्षाचं भाडं 3 रुपये प्रति किलोमीटरनं वाढवण्यासाठी संघटना आग्रही आहेत. समृद्धी महामार्गाचा आमने ते इगतपुरीचा शेवटचा टप्पा वाहतुकीसाठी लवकरच खुला होणार आहे. ठाणे नाशिकला जोडणाऱ्या बोगद्यांवर ऐतिहासिक स्थानिक वारली मुद्रा उमटवून MSRDCनं एक अनोखा प्रयत्न केला आहे. अशा प्रकारे बोगद्यावर चित्रकला रेखाटण्याचा राज्यातील हा पहिलाच अनोखा प्रयत्न आहे. राष्ट्रीय परीक्षा प्राधिकरणातर्फे 15 जानेवारीला घेण्यात येणारी UGC net परीक्षा पुढे ढकलण्यात आली. या परीक्षेची नवी तारीख स्वतंत्रपणे जाहीर करण्यात येणार आहे. दरम्यान 16 जानेवारीची परीक्षा आधीच्याच नियोजनानुसार होणार असल्याचं NTAचे संचालक राजेश कुमार यांनी सांगितलं आहे. राज्यातील दहावीच्या विद्यार्थ्यांच्या कलागुणांच्या प्रस्तावासाठी म्हणून मुदतवाढ देण्यात आलेली आहे. विद्यार्थ्यांनी शाळेला प्रस्ताव देण्यासाठी 24 जानेवारीपर्यंत आणि शाळांनी विभागीय मंडळाकडे प्रस्ताव सादर करण्यासाठी 31 जानेवारीपर्यंत अंतिम मुदतवाढ देण्यात आलेली आहे. मुंबई विद्यापीठाकडून जलदगतीनं 21 दिवसात निकाल लावून हिवाळी सत्राच्या विद्यार्थ्यांना दिलासा दिलेला आहे. द्वितीय हिवाळी सत्र 2024 मध्ये घेण्यात आलेल्या BSc आणि BSc IT तृतीय वर्ष सत्र 5चा निकाल विद्यापीठानं जाहीर केला असून त्यामध्ये 70% विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत. पुणे महापालिकेच्या 80% शाळांमध्ये CCTV बसवले जाणार आहेत. पालिकेच्या सर्व 300 शाळांमध्ये CCTV बसवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. पहिल्या टप्प्यात सुमारे मुलींच्या 80 शाळांमध्ये 3 कोटी 80 लाख रुपये खर्च करून CCTV लावले जाणार आहेत. आठवीतील इंग्रजी आणि मराठी माध्यमाच्या इतिहासाच्या पुस्तकात पतित पावन मंदिराबाबत चुकीची माहिती देण्यात आली आहे. इतिहास दडपण्याचा प्रकार सुरू असल्याचा आरोप रत्नागिरी तालुका भंडारी समाज संघानं केलेला आहे आणि यामध्ये तत्काळ बदल करण्यात यावे अशी मागणीही करण्यात आलेली आहे. हा बदल न झाल्यास उपोषणाचा इशारा देण्यात आला आहे. तर एक महत्त्वाची बातमी, महायुती म्हणून काम करताना समन्वय ठेवा असा सल्ला पंतप्रधान मोदींनी महायुतीच्या आमदारांना दिला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुंबईमध्ये महायुतीच्या आमदारांचा क्लास घेतलाय. मुंबईच्या दौऱ्यामध्ये महायुतीच्या आमदारांसोबत मोदींनी 1.5 तास संवाद साधला.
जनतेपर्यंत पोहोचा, लोकांबरोबर जनसंपर्क वाढवा. महायुती म्हणून काम करताना समन्वय ठेवा. लोकप्रतिनिधींनी आरोग्याकडेही लक्ष द्या, नियमित योगासनं करा. कुटुंबाकडे लक्ष द्या, घरातील पत्नी मुलांकडे लक्ष द्या. बैठकीत झालेल्या चर्चेसंदर्भात माध्यमांशी बोलू नये अशा सूचनाही देण्यात आलेल्या आहेत. पाहूयात टॉप 50 बातम्या. मुंबई महापालिकेच्या फिक्स्ड डिपॉझिटमध्ये 10,000 कोटींची घट झाल्याची माहिती समोर आलेली आहे. मुंबई महापालिकेकडे सध्या 1.5 लाख कोटी रुपयांच्या विविध प्रकल्पांचं काम सुरू आहे. मात्र उत्पन्नात घट झाल्यामुळे विकास कामांसाठी फिक्स्ड डिपॉझिटला हात घालावा लागला आहे. नाशिकच्या सातपूर भागामध्ये शुक्रवार आणि शनिवार पाणीपुरवठा बंद असणार आहे. जलवाहिनीला लागलेल्या गळतीच्या दुरुस्तीच्या कामासाठी म्हणून पाणीपुरवठा बंद राहणार आहे. तर शनिवारी देखील कमी दाबानं पाणीपुरवठा होणार आहे. नागरिकांनी काटकसरीनं पाणी वापरण्याचं पालिका प्रशासनानं आवाहन केलेलं आहे. पुणे शहर आता रात्री चक्काचक होणार आहे. सकाळी शहर स्वच्छ असावं यासाठी म्हणून महापालिका प्रशासनानं रस्त्यावरील कचरा रात्रीच उचलण्यासाठी नियोजन सुरू केलं. रात्रपाळीमध्ये काम करणारे कर्मचारी, वाहनं यांचं नियोजन सुरू करण्यात आलेलं आहे. शहर स्वच्छ झाल्यास नागरिकांनाही चांगलं वातावरण अनुभवता येईल. सिंधुदुर्ग जिल्ह्यात BSNLच्या माध्यमातून येत्या 4 महिन्यात सर्वत्र 4G सेवा मिळणार आहे. त्यासाठी आवश्यक ती यंत्रणा राबवण्यात येणार आहे, अशी माहिती केंद्रीय दूरसंचार मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी दिलेली आहे. आता जिल्ह्यामध्ये नव्यानं 155 टॉवर उभारले जाणार आहेत. दक्षिण आफ्रिकेमध्ये एका सोन्याच्या खाणीत शेकडो मजूर अडकले. बऱ्याच काळापासून ही खाण बंद होती. या खाणीमध्ये अनधिकृतरित्या खाणकाम सुरू असताना ही दुर्घटना घडली. आतापर्यंत 100 पेक्षा जास्त मजुरांचा भुकेमुळे तडफडून मृत्यू झाला आहे, तर अद्याप 500 पेक्षा जास्त मजूर इथं अडकून पडले आहेत. स्मृती मंधाना भारतीय महिला वन डे क्रिकेटमधली सर्वात जलद सेंचुरी तिनं ठोकलेली आहे. आयर्लंड विरुद्ध खेळताना स्मृतीनं 70 चेंडूमध्ये 9 चौकार आणि 4 षटकारांसह सेंचुरी पूर्ण केली. तसंच वनडेमध्ये 10 सेंचुरी ठोकणारी स्मृती मंधाना ही जगातली पहिली डावखुरी महिला फलंदाज आहे. सोलापूरचं ग्रामदैवत सिद्धरामेश्वराच्या अक्षता सोहळ्यानंतर दुसऱ्या दिवशी उत्साहामध्ये होम प्रदीपन विधी संपन्न झाला. लाखो भाविकांनी यासाठी उपस्थिती लावली होती. होमविधी झाल्यानंतर मानाच्या 7 नंदीध्वजांनी प्रदक्षिणाही घातली.
सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रेत यंदाचं 2025 वर्ष शांत आणि स्थिर राहणार असल्याची भविष्यवाणी केली गेली आहे. भाकणुकीसाठी म्हणून आणण्यात आलेलं वासरू न बिथरता अतिशय शांत उभं राहिल्यामुळे हा अंदाज बांधला गेलेला आहे. तर वर्षभर पीक पाऊस स्थिर राहणार असल्याचंही सांगण्यात आलेलं आहे. आणि आता पाहूयात कुंभमेळ्यासंदर्भातल्या महत्त्वाच्या घडामोडी. महाकुंभमेळ्यामध्ये मकर संक्रांतीला पहिलं अमृत स्नान म्हणजे शाही स्नान करण्यात आलं. अमृत स्नानाचा आकडा हा कोटींच्या पुढे गेलेला आहे. हर हर महादेवाचा जयघोष करत नागा साधूंनी संगमावर स्नान केलं. हातात तलवार, त्रिशूळ तसंच डमरू, संपूर्ण अंगावर राख लावलेले हे नागा साधू संगमावर पोहोचले होते. नागा साधूंच्या दर्शनासाठी लाखो भाविकांनी संगमावर मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. श्रद्धा, धर्म आणि परंपरा यांचा अद्भुत संगम असलेल्या महाकुंभला प्रयागराजच्या संगमावर सुरुवात झाली. जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती बिल गेट्स सुद्धा या महाकुंभासाठी दाखल झाले होते. आता महाकुंभ केवळ भारतापुरताच मर्यादित राहिलेला नाही, तर जागतिक उत्सव बनलेला आहे.
फरवरी को महाशिवरात्रि
महत्त्वाचं म्हणजे पाकिस्तानसह इस्लामिक देशही कुंभमेळ्यामध्ये रस घेत असल्याचं दिसतंय.
स्नान का कार्यक्रम है वो लगातार है। जल आह्लादित है।
गुगल ट्रेंड्सनुसार कुंभमेळा सर्च करणाऱ्या देशांच्या यादीत पहिलं नाव पाकिस्तानचं दिसतंय.
पशु पक्षी मनुष्य शेष एवं तीर्थराज प्रयाग का मैं वंदन करता हूँ।
होगा 26 फरवरी को महाशिवरात्रि के।
स्नान।
प्रयागराजमध्ये महाकुंभ मेळ्यात आलेल्या स्टीव्ह जॉब्सच्या पत्नी लॉरेन पॉवेल जॉब्स आजारी असल्याचं बाबा कैलाश नंदगिरी यांनी म्हटलंय. पॉवेल यांना ॲलर्जी झाली असून त्या शिबिरामध्ये आराम करतायत. मात्र गंगा नदीतील स्नानाच्या विधीत पॉवेल सहभागी होणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. महाकुंभमध्ये परदेशातून महादेव भक्त येत आहेत आणि त्यातच इटलीमधल्या या तरुणीचा श्लोक म्हणतानाचा एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय.
दुर्धरदर्शिनि दुर्मुखमर्षिणि हर्षरते त्रिभुवनपोषिणि शङ्करतोषिणि केल्बिषमोषिणि गोशरचे.
तुम्ही खड्डे असलेल्या रस्त्यांमुळे हैराण झाला असाल तर ही बातमी तुमच्यासाठी आहे, कारण आता खड्डा दिसला की हवेत उडणाऱ्या कारचा शोध लागलाय. ही कार कोणत्या कंपनीनं बनवली आहे आणि या कारची किंमत किती आहे, पाहूया या स्पेशल रिपोर्टमध्ये.
खड्ड्यातूनही होणार आता आरामदायी प्रवास. खड्डा दिसला की उडणार कार. खड्डा चुकवणारी दमदार कार.
तुम्ही खड्डे असलेल्या रस्त्यावरनं प्रवास करत असताना खड्डा दिसला की तो चुकवण्यासाठी कार जर हवेत उडाली तर? तुम्ही म्हणाल हे केवळ स्वप्नातच शक्य आहे, कारण खड्डा दिसला की कार हवेत कशी उडू शकते? हे कसं शक्य आहे? पण होय, हे शक्य आहे. BYD कंपनीने खड्डा दिसला की तो चुकवून हवेत उडणाऱ्या इलेक्ट्रिक सुपर कारचा शोध लावलाय. BYD Yangwang U9 ही सेल्फ ड्रायव्हिंग कार आहे. ही कार खड्डा दिसला की अत्यंत वेगाने 6 मीटर लांब हवेत झेप घेते. त्यामुळे तुम्ही आरामदायी प्रवास करू शकता. या कारची वैशिष्ट्य काय आहेत पाहूयात. ही कार चीनमधील BYD या कंपनीने बनवली आहे. BYD Yangwang U9 ही सेल्फ ड्रायव्हिंग कार आहे. ही कार स्वतःच रोडचं निरीक्षण करून खड्डा आणि खिळे ओळखू शकते. खड्डा, खिळे किंवा इतर अडथळा आल्यास कार हवेत उडून 6 मीटर झेप घेते. कार 1 टनापेक्षा जास्त ताकदीने हवेत उडते. कंपनीने DSX intelligent body control system बनवली आहे. कारमध्ये 4 वेगवेगळ्या इलेक्ट्रॉनिक मोटर दिलेल्या आहेत. खड्डा दिसला की हवेत उडणारी कार चीनच्या BYD कंपनीने बनवली असली तरी या कारची किंमत 2.5 कोटी असणार आहे. त्यामुळे ही कार स्वप्नवत असली तरीही तुमचा खिसा खाली करणारी आहे. त्यामुळे ही कार भारतीय बाजारात कधी येणार याकडे आता लक्ष लागले आहे. Bureau report, Saam TV news.